नम्रता, आजचं अक्षर कुठलं आहे?
काय आजचं आपल्याला अक्षर सांगणार आहे ओजस्वी.
अंग से अंजीर. थांबा थांबा, आपण ना गंमत करू.
बरोबर, आज आपण रेसिपी करताना ओजस्वी सोबत गंमत जमत करणार आहे बरं का. आणि आपली जी चविष्ट सफर चालू झालेली आहे त्यामध्ये आपलं अक्षर आहे आजचं अंग. आणि ओजस्वीने जसं सांगितलं तसं आपण रेसिपीमध्ये वापरणार आहोत अंजीर. आता आपण या रेसिपीसाठी घेतलेले आहेत हे अंजीर आणि त्यामध्ये थोडासा गोडवा येण्यासाठी इथं मी घेतलेले आहेत खजूर. आता आपण काय करूया, हे अंजीर आहेत ना थोडेसे कट करून घ्यायचे आणि आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक करायचे.
आता ते आपण मिक्सरमध्ये टाकू.
पण हे काय आहे?
अंजीर मी टाक.
हां, टाक सगळे पटपट.
आता आपण खजूर टाकूया.
बरं, खजूर हे मी बिया नसलेले घेतलेले आहेत, बी असेल तर ते काढून ह्यामध्ये टाकावे.
आपण आता शेकूया.
काय करायचं ओजस्वी?
आपण आईला देऊया.
बरं, आता हे मी मिक्सरमध्ये बारीक करते. हां, थोडंसं कोमट पाणी मी यामध्ये घालते, अगदी एक दोन चमचेच घालायचं आहे लागलं तर. बघा, हे असं आपण खजूर आणि अंजीर बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण एका पॅनमध्ये तूप घेऊयात. साधारण एक ते दोन चमचे तूप घ्यायचे छोटे. आणि ह्याच तुपावर आपण जे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आहे खजूर आणि अंजीर ते परतून घ्यायचे. साधारण एक तीन ते चार मिनटं हे परतून घ्यायचं आहे छान. हे बघा, छान असं मी एक तीन ते चार मिनटं हे तुपावर परतून घेतलेलं आहे. मस्त असं एक जीव झालेला आहे. हे मिश्रण थंड होतंय तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊयात. त्यासाठी इथं मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलंय, अगदी दोन चमचे तांदळाचं पीठ,
आता आपण मीठ टाकूया. मीठ.
अगदी थोडंसं मीठ घालायचंय, थोडंसं गरम तेलाचं मोहन. आता हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि लागेल तसं पाणी घालून कणिक आपण जशी मळतो तसं मळायचं.
आई,
कणिक मळायची ना म्हणून,
आणि पाणी नाही घातलं तर
तर कशी मळणार कणिक तू? कणिक मळून घेतलेली आहे. आता आपण ही एक पाच ते दहा मिनिटं थोडीशी झाकून ठेवूयात. थोडंसं हाताला तूप लावून घेते आणि आता हे आपलं जे मिश्रण आहे ते कोमट झालेलं आहे. आपण काय करूयात, असे छोटे छोटे गोळे करून घेऊयात.
छोटे मोठे आपल्याला आवडेल तसे गोळे करून घ्यायचे. थोडंसं लाटून घ्यायचं आहे, पीठ लावायची गरज नाही आहे. थोडंसं लाटलं की आपण ह्यामध्ये हे भरून घ्यायचं. आपण जो गोळा करून घेतलेला आहे, जो वरचा भाग आहे जास्तीचा राहिलेला कणकेचा तो काढून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित गोळा करून घ्यायचा आहे आणि हातानेच असं थोडंसं दाबून घ्यायचं आहे. चला गॅसकडे जाऊयात.
चला गॅस कडे जाऊ.
गरम झालंय का बघूयात. थोडीशी कणिक मी घालते इथे गोळा. हे बघा, व्यवस्थित गरम झालेला आहे. आपण काय करूयात, ही मी जे आपण सारण भरून घेतलेलं आहे एक ते दोन आपलं जसं तेल अवेलेबल आहे तसं आपण तळून घेऊयात. आपण हे जे घारे तेलात सोडलेले आहेत तळायला, लगेच पलटायचे नाही आहेत, आपण ही पलटून घेऊयात. अगदी लो मीडियमवरच गॅस ठेवायचा आहे. तुम्ही रेसिपी ही कधी करून बघितली आहे का? मस्त असे आपले घारे तळून तयार आहेत. आता आपण टेस्ट करून बघूयात. तुम्हाला मी ओपन करून पण दाखवते. मस्त.
अंजीर आलंय.
आता आपण खाऊन बघूया. खाणार तू? हम्म,
औ हा
थोडीशी वेगळी चव आहे, गोड कचोरी असं म्हणलं तरीही चालेल. तर आजचं आपलं अक्षर होतं अम आणि आपण केलेलं आहे अंजीरपासून हे छान असे घारे. तुम्ही याला काय नाव द्याल, अंजीरचे घारे का अंजीरची कचोरी? कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि हो, आपली ही जी मराठी वर्णमालेची सफर आहे, चविष्ट सफर बरं का, ती जर तुम्हाला माझ्यासोबत कंटिन्यू करायची असेल आणि तुम्ही अजून पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर यूट्यूबवर नक्की सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.
नम्रता, आज कुठलं अक्षर आहे?
काय आजचं अक्षर आहे अम. तर आज आपण त्या अक्षरापासून काय हां
थांबा, आपण ना गंमत करूया.
असं म्हणणार आहे का तू?
ओजस्वी, आजचं अक्षर कुठलं आहे?
अन अन से अंगूर, अंजीर.
अंजीर अंजीर.
ओजस्वी, आजचं अक्षर कुठलं आहे?
अ से अनार,
अनसे
ओजस्वी, आजचं अक्षर कुठलं आहे?
आई से आईना,
नम्रता, आजचं अक्षर कुठलं आहे?
काय आजचं अक्षर कुठलं आहे ओजस्वी, तू सांग बरं.
अंग से अंजीर.
बरोबर. तर आप
थांबा थांबा, गंमत करूया आपण.
बरं, आज ओजस्वी सोबत गंमत पण करायची बरं का रेसिपीमध्ये. तर आपली जी वर्णमालेची चविष्ट सफर चालू झालेली आहे त्यातील पुढचं अक्षर आहे अम आणि आपण त्यापासून घेतलेलं आहे अंजीर. आता काय
नम्रता, आजचं अक्षर कुठलं आहे?
आजचं आपल्याला अक्षर सांगणार आहे ओजस्वी.
अन से अंजीर. थांबा थांबा, आपण गंमत करूया.
बरं, आज आपण रेसिपी करताना ओजस्वीवर गंमत जम्मत पण करणार आहोत बरं का. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, आपली जी वर्णमालेची चव
नम्रता, आजचं अक्षर कुठलं आहे?
काय
थांबा थांबा, ना गंमत करू.
नम्रता, आजचं अक्षर कुठलं आहे?
काय? आजचं अक्षर आपल्याला सांगणार आहे.
नम्रता, आजचं अक्षर कुठलं आहे?
काय? आजचं आपल्याला अक्षर सांगणार आहे ओजस्वी.
अंग से अंजीर.
बरोबर.
थांबा थांबा, आपण ना गंमत करू.
बर, आज रेसिपी सोबत आपण ओजस्वी सोबत गंमत जमत करणार आहे बरं का. तर
गंमत गंमत नाही, फक्त गंमत.
<laughs> बरोबर.